सेलू तालुक्यातील खुपसा शिवारात पत्राचे शेड असलेल्या शेत आखाड्यावरून 24 वर्षीय विवाहिता निघून गेल्याप्रकरणी घरच्यांनी पोलिसात 21 जुलै रोजी दुपारी 4 वाजता मिसिंग दाखल केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील खुपसा शेत शिवारात एका पत्राच्या शेडमध्ये परिवारासह राहत असलेल्या 24 वर्षीय विवाहित महिलेने घटनेच्या दिवशी 21 जुलै रोजी पहाटे 2 वाजता कोणाला काहीही न सांगता निघून गेली. या विवाहितेचा सर्वत्र शोध घेतल्यानंतर आढळून न आल्यामुळे घरच्यांनी पोलीस ठाणे गाठून दिलेल्या माहितीवरून क्रमांक 31/2024 नुसार मिसिंग दाखल करण्यात आली आहे. या प्रकरणी पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रमोद देशमुख पुढील तपास करत आहेत.